आज मी भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा उपाध्यक्षपदी जी मी वर्षभर धुरा सांभाळत होती सोडून आज माझ्या स्वतःच्या घरी मी स्वतः वापस आलेलो आहे. मी काँग्रेस पक्षाचाच माणूस होतो आणि काँग्रेसचाच हा आता कायमस्वरूपी मी काम करणार आहे.
पनवेल नवी मुंबई की ताज़ा खबरें जानने के लिए Panvel Fast को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा के रहे अपडेट।
जोरात जोरात अजून जोरात. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. अशोक चव्हाण साहेब आगे बढ़ो, अशोक चव्हाण साहेब आगे बढ़ो, राधाकृष्ण विखे पाटील साहेब आगे बढ़ो.
माननीय मुंगाजी, आपण या काँग्रेस पक्षात आलात, आम्हाला पूर्ण खात्री आहे आपण मोठ्या अपेक्षेने आलेला आहात. काही काळजी करू नका, आपला योग्य तो सन्मान या काँग्रेस पक्षात होणार आहे.
आज मी भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा उपाध्यक्षपदी जी मी वर्षभर धुरा सांभाळत होती सोडून आज माझ्या स्वतःच्या घरी मी स्वतः वापस आलेलो आहे. मी काँग्रेस पक्षाचाच माणूस होतो आणि काँग्रेसचाच हा आता कायमस्वरूपी मी काम करणार आहे. या आपल्या पनवेल उरण रायगडमध्ये काँग्रेसमय वातावरण करण्याची संपूर्ण जिम्मेदारी मी माझ्या खांद्यावर सुद्धा घेणार आहे. कारण मी माझे रायगड जिल्हा परिषद सदस्यपदी पण आम्ही काँग्रेसमध्ये निवडून आलो आहोत. आत्तासुद्धा या माझ्या ओवळा पंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना एकत्र होऊन एक नंदराज मुंगाजी व्यक्ती म्हणून सर्व महारथी एक साईडला झाले तरी सुद्धा मी ओवळा गावामध्ये तिरंगा झेंडा फडकवून माझ्या भावाला उपसरपंच बनवलेला आहे. एवढी ताकद काँग्रेसची मी या भागामध्ये ठेवलेली आहे.
सर, तुम्ही पक्ष का
माझा वडघर विभाग आणि गव्हाण विभाग हा काँग्रेसचा बालकिल्ला राहणार आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
सर, तुम्ही पक्ष का सोडलेला आहे? काय कारण होतं तुमचं पक्ष सोडण्यामागे?
खऱ्या अर्थानं पक्ष सोडला म्हणजे माझ्या प्रकल्पग्रस्तांवर चाललेला जो अत्याचार आहे, इथले जमीनदार आहेत त्यांनी जे भांडवल केलेलं आहे, डंपर पोकलन असे घेतलेले आहेत वाहनं आणि त्यांना चांगल्या प्रकारे रेट मिळावा मधून इथे होणारा आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ हा जगाच्या इतिहासामध्ये माहीत आहे. जिथे चांगल्या प्रकारे काम चालू आहे तिथे आम्ही प्रकल्पग्रस्तांना जो न्याय मिळाला ते आम्ही या इथल्या मोठ्या नेत्या मंडळांशी आम्ही वारंवार वर्तना केली चांगली, परंतु ते आम्हाला वागणूक चांगली दिलेली नाही. आम्हाला वारंवार या प्रकल्पग्रस्तांना अत्याचार होतो, तोच राग दिला आणि मी भाजप पक्षाला राजीनामा देऊन मी काँग्रेसमध्ये आता सामील झालेलो आहे.
Thank you sir.